आता देवकरामध्ये आल्यासारखं वाटतंय. तर आज योगा दिन आहे आणि सगळ्यात महत्त्वाची वटसावित्री पौर्णिमा आहे. तर या पावन दिवशी खरं तर जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेसातशे आठशे ग्रामपंचायती आहे आणि जिल्हाधिकारी म्हणून फार कमी ग्रामपंचायतीला जाण्याचा योग मला मिळतो. आज पण म्हणजे खरं तर माझ्यासोबत सी ओ साहेब आहेत, जे खरे मालक आहेत जिल्हा परिषदचे आणि ग्रामपंचायतचे, त्यामुळे ते तुम्हाला गावाला देतीलच आता काय काय द्यायचंय ते, तुम्ही मागण्या करा फक्त. आणि ज्यांच्या प्रेरणेने आणि पुढाकाराने हा कार्यक्रम घेतला तशा आता आमच्याकडे नाही आहेत आज, त्या ऑफिसमध्ये थांबल्या अहिल्या गाठाळ मॅडम आणि पंचायत समितीची गिरी, या लोकांना मी एक आवाहन केलं होतं की आपण सगळे हिंदू संस्कृतीत तेहतीस कोटी देव आहेत आणि या सगळ्यांचा आपण आमच्या या तर उजव्या बाजूला बसलेल्या सगळ्या वटसावित्रीची पूजा करतात, आज सगळ्यांचा उपवास असेल आहे ना? कोणासाठी करता? पतीच्या दीर्घायुषीसाठी करतात, म्हणजे या लोकांसाठी करतात. मग आता यांनी जे झाड लावणार आहे आज त्याची देखभाल यांनी करायची आहे, कारण हे तुमच्यासाठी आहे ना, मग तुम्ही पण त्यांना काहीतरी गिफ्ट केली पाहिजे. तर आता हे पाच हजार झाडं जी लागणार आहेत देवकरामध्ये, हा जिल्ह्यामधला अभिनव उपक्रम आहे आणि खरंच म्हणजे मला खूप आनंद होतोय. मला वाटलं नव्हतं एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद इतका ओसंडून वाहत असेल. मला तर वाटतं की मी मिस केलं असतं मी आले नसते तर सगळ्या गोष्टी. आता सगळं मिळतं पण प्रेम मिळत नाही आणि इतकं प्रेमाने पूर्ण ओतप्रोत असलेलं हे गाव आहे आणि सरपंच पण ताई आहे आणि ग्रामपंचायतचंही आता कन्व्हर्जन्समधनं उद्घाटन झालेलं आहे. एक सुंदर अशी <coughs> वास्तू आपल्याकडे आले, त्याची गुणवत्ता पण आपण कायम ठेवणार असाल ही अपेक्षा करते. गाव म्हटलं की मला प्रत्येक व्यक्ती इथे जवळचा आहे, कारण तुमच्या गावाचं नाव बाहेर सुद्धा आहे आणि गाव एकोप्याने राहतात असं म्हणत आहे, बरोबर आहे का? आवाज नाही आला. तर या गावामध्ये कुठलाही आता तंटा होत नाही, तंटामुक्तीसाठी कुठले अध्यक्ष नाही, सगळे बुजुर्ग लोक आहेत आणि सगळेजण एकोप्याने राहतात. आणि दुसऱ्या गावाला माझी इच्छा एक आहे, आज वटसावित्रीच्या दिवशी इच्छा केलेल्या पूर्ण होतात म्हणतात, हे गाव आदर्श गाव म्हणून राहावं, करणार का? या गावची ग्रामपंचायत I S O असेल, या गावचे दाखले सगळे शंभर टक्के ग्रामसेवक देईल, आमच्या तलाठी पुरुषांचे लाव लावेलच, पण सातबारामध्ये जिथे जिथे आमच्या महिला शेतकरी असतील त्यांची सुद्धा सातबारामध्ये मालकी हक्कात नाव लावेल, स्वतःहून लावेल. आम्ही बचत गटांना पण सांगितलंय की आता महिलांना पुढे येऊन त्यांना पण कसायला शेती द्या. यातल्या मुली सगळ्या शंभर टक्के शिकतील, काही मुली माझ्यासारख्या इथं येऊन कलेक्टर होण्यासाठी त्यांना प्रेरणा आपण देऊ.
यातला अंगणवाडी ही आदर्श असेल. शाळेमध्ये कुणी कोणी पण ड्रॉपआउट होणार नाही, प्रत्येक मुलगी शाळेत जाईल. मुलीच्या लग्नासाठी लवकर लग्न करा म्हणून आईवडील आग्रह करणार नाही, तिला पायावर उभी करणार. आर्थिक तिला जोपर्यंत बघा, जोपर्यंत स्त्री आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही, पायावर म्हणजे दोन पायावर उभी नाही, तिला तिच्या निर्णय प्रक्रियेमध्ये शक्ती आली पाहिजे. म्हणजे काय, मी म्हणत नाही की तुम्ही जाऊन घरात भांडा, तुम्ही फक्त निर्णय क्षमतेमध्ये आली पाहिजे. आयुष्यात कुठलीही तुम्हाला जर संकट आलं तर तुम्हाला त्याचा सामना करण्याची शक्ती आणि आर्थिक स्थैर्यता असली पाहिजे. म्हणून सगळ्या मुलींना तुम्ही गावामधनं इतकं चांगलं प्रशिक्षण द्या की हे गाव त्याच्यासाठी प्रसिद्ध होईल. माझी अपेक्षा आहे, इथे बचत गटाच्या पण महिला आहेत, मी सी ओ साहेब तर आहेतच, पण त्या बचत गटाच्या महिलांना पण सांगेल की खूप चांगल्या रीतीने तुम्हाला शासन अनुदान देत आहे, खूप चांगल्या सुविधा तुमच्यासाठी आहेत. एक गाव म्हटलं ना की बघा, का बरं एकच गाव कुठलं तरी हिवरेवाडी असेल, मग सरपंच पोपटजी येतात, आपण त्यांना बोलवतो. का बरं आपल्या पंचक्रोशीतलं गाव नाही हो आदर्श? का बरं आपण स्वच्छता आपल्या गावाची शंभर टक्के करून आपलं गाव पण नगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजारपेक्षा कमी नाही असं दाखवू शकतो का? दाखवू शकतो. मग माझी इच्छा आहे की आज खूप चांगल्या दिवशी मी आली आहे आणि तुम्ही पाच हजार झाडं लावण्याचा संकल्प पहिल्यांदा केला. तुमचं कौतुक. कुठे गेले आपले? हात वर करा, यांच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सरपंच यांनी हे इतका चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला सांगते, जिल्ह्यामध्ये इतके प्रचंड फोटो येत आहेत माझ्याकडे, कारण आपण वटसावित्रीची पूजा करतो, पण त्या पूजेबरोबर आज एक झाड लावणार आहे. ही झाडाची संपत्ती तुम्ही पुढच्या पिढीसाठी देणार आहात, ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणार आहात, ऑक्सिजन बँक तयार करणार आहात. कोविडमध्ये आपण सगळेजण होतो, त्यावेळेस ऑक्सिजनला महाग झालं होतं आणि त्यावेळेस सगळ्यांना वाटलं की आता जीव राहतो का नाही राहत, बाबा देवा मला फक्त वाचव, मग मी समाजासाठी पाहिजे ते करेन. विसरले सगळे, आता कोविड गेला, सगळं विसरले, ऑक्सिजन बँक विसरले, श्वास घेतानाचा त्रास विसरले आणि सगळं विसरले. विसरायचं नाही. वेळ आली की त्या ठिकाणची जी संघर्ष झाला, लातूरमध्ये संपूर्ण राज्यात झाडांचं प्रमाण कमी आहे. आपल्याला चांगलं वाटतं का हे? नाही वाटत. आणि म्हणून आपण आज हे झालं, गुरु गुरुपौर्णिमा झाली, एक जुलैचा कृषी दिन आहे, असे आपण सप्टेंबरपर्यंत चार मोठे मोठे मिशन्स घेतलेत, ज्या याच्यावर आपण लहान मुलं झाडं लावणार, लहान मुलं सीड बॉल्स हे करणार, सगळे ला-, लातूरमधले आता देवकरणातले पण सगळे ग्रामस्थ झाडं लावणार. नुसते झाडं लावणार नाही, त्या झाडाचा स्वतःच्या वाढदिवसाबरोबर त्याचा वाढदिवस करणार. तुमचा वाढदिवस करता ना तुम्ही? तर आज झाड लावलं तरी माझं म्हणणं आहे की जे तुमच्या मुलं